न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. महाराष्ट्र सरकारनं वारकऱ्यांसाठी स्वतंत्र वारकरी महामंडळाची स्थापना केली असून याचं मुख्यालय पंढरपूर इथंच राहणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात केली आहे. ते काल पंढरपुरात आषाढी वारीच्या आढावा बैठकीत बोलत होते. पंढरपूर शहराचा सर्वंकष विकास आराखडा त्वरित सादर करावा, दर्शनासाठी व्ही I P लोकांपेक्षा वारकरी, शेतकरी आणि कष्टकऱ्यांनाच प्राधान्य राहील, तसंच दिंडीसाठी घोषित केलेले वीस हजार रुपये बँक खात्यावर वितरित झाल्याचंही त्यांनी सांगितलं. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात देशातल्या हवाई वाहतूक क्षेत्रानं मोठी प्रगती केली असून जागतिक पातळीवर हे क्षेत्र तिसऱ्या स्थानावर पोहोचल्याचं केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काल सांगितलं. पुण्याच्या लोहगाव विमानतळावर नव्याने उभारण्यात आलेलं टर्मिनल मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरू करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यातील बिघडलेलं वातावरण शांत व्हावं यासाठी शरद पवार यांनी पुढाकार घ्यावा, यासाठीच आपण शरद पवार यांच्या घरी जाऊन त्यांच्याशी चर्चा केली, अशी माहिती ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. आज सकाळी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर ते बोलत होते. राज्यात झिकाचे सर्वाधिक रुग्ण पुण्यात आढळले आहेत. राज्यातील एकंदर एकवीस रुग्णांपैकी एकोणीस रुग्ण पुण्यात, एक कोल्हापूरमध्ये तर एक संगमनेरमध्ये आढळून आला आहे. राज्यभरात आतापर्यंत दोनशे अकरा गर्भवतींचे रक्तनमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले असून त्यातल्या दहा महिलांना झिकाची लागण झाल्याचं आरोग्य विभागानं म्हटलं आहे. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटूयात पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.